महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नवी मुंबई कारचा अपघात, कार थेट पडली नदीत, कार चालकाचा जागीच मृत्यू. नवी मुंबईतून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. नवी मुंबईच्या सायन पनवेल महामार्ग खारघर खाडी पुलावरून एक सफेद रंगाची स्विफ्ट कारचा भीषण अपघात झाला आणि ती थेट नदीत कोसळली. क्रेटा कारने मागून धडक देऊन नियंत्रण सुटल्याने गाडी पुलाचं रेलिंग तोडून थेट 25 फूट खाली कोसळली आणि नदीच्या पाण्यात पडली. शुक्रवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास हा दुर्दैवी अपघात घडल्याचे पोलिसांनी सांगितले. या घटनेत कार चालकाचा जागीच मृत्यू झाला असून मृत व्यक्तीला उपजिल्हा रुग्णालय पनवेल येथे नेण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांच्या पथकाने धाव घेत अग्निशमक दलाच्या मदतीने गाडीला पाण्यातून बाहेर काढावे लागले. या अपघातात कार चालकाचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत आहे. पोलिसांनी मृत व्यक्तीला जवळच्या पनवेल उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. मात्र वारंवार होत असलेल्या रोड पुलावरील भीषण अपघातामुळे प्रचंड खळबळ माजली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, कासिम अली सय्यद, खारघर, नवी मुंबई.